मिरजेत विनापरवानगी पिंपळ वृक्षाची कत्तल फांद्या पडून बौद्ध चबुतऱ्याचे नुकसान झाल्याने योगेंद्र थोरात यांची पोलिसात तक्रार उत्तम नगर पूर्वा हॉटेलच्या पूर्वेस असलेल्या पिंपळाचे झाड अज्ञात व्यक्तीने विनापरवानगी तोडल्याची घटना घडली आहे हे झाड तोडत असताना फांद्या पडून झाडाशेजारी असलेल्या बौद्ध चबुतऱ्याचे नुकसान झाल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन झाड तोडणाऱ्यांना पकडण्याचा प्रयत्न केला पण चारचाकी गाडीतून ते पसार झाले विना परवानगी झाडाचे कत्तल आणि बौद्ध धर्माच्या चबुतऱ्याचे नुकसान झाल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे आक्रमक झाले असून त्यांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्टा यांच्याकडे तक्रार केली आहे विना परवानगी झाड तोडणं आणि बौद्ध चबुतऱ्याचे नुकसान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे सोमवारपर्यंत मागणी पूर्ण झाली नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचा इशारा योगेंद्र थोरात यांनी दिला आहे प्रभाग वीस मध्ये मी काम करत असताना काल साडे अकरा वाजता मला एक फोन आला की दादा आपलं बौद्ध धर्मातलं जे पवित्र झाड आहे पिंपळाचं त्याचं कोणतर ते झाड तोडत आहे मी तिथं त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर पुरा हॉटेलच्या दक्षिणेला हे झाड होतं वीस पंचवीस वर्षाचं झाड होतं त्याची तोड चालू होती मी महापालिकेत विचारलं की या संबंधात कुणी परमिशन मागितल्या का किंवा कुणी परमिशन घेतल्या का तर महापालिकेतून नाही असं उत्तर आलं त्यानंतर मी तिथून निघून गेलो संध्याकाळी मला परत फोन आला नागरिकांचा की ते बेकायदेशीर वृक्ष तोडत असताना आपला जो बौद्ध धर्माचा जो चबुदरा आहे आणि त्याच्यावर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे ती पण सगळी तुटलेली आहे मी लोकांना सांगितलं की आपण जी कायदेशीर मार्गाने असेल ती बघू आणि कुणी हा प्रकार केला असेल तर आपण पोलीस स्टेशनला आणि महापालिकेत अर्ज देऊ त्याप्रमाणे आज मी काली जाऊन त्या ठिकाणी बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो होता त्याचीही नाचधूज झालेली आहे आणि चबुद्राची पण नाचधूज झालेली आहे आणि मी साडेपाच वाजता जागेवर गेलो असताना मला पाहून ती गाडी भरलेली तिथून निघाली आणि ती गाडी अशी अर्जुनवाड मार्गे चिंचवाड मार्गे हो। कुठं तर उदगाव तिकडे गेली गाडी ती मला त्यानं हुलकावणी दिली गेली पण आता मी त्याचा नंबर बघितलेला आहे आणि कुणी तोडलं काय त्या अज्ञात व्यक्तीवर कारवाई व्हावी तसंच गणपतीच्या तोंडावर हे आमच्या बौद्ध धर्माचा जो चबूतरा आहे त्याची पण त्यानं ना नासधूस केलेली आहे पण मी लोकांना सांगितलेलं आहे की अशा चबूत्र तोडल्यानं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ही केल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काही लहान होत नाहीत त्यामुळे लोक सगळी शांत आहेत तर माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला आहे की हे या वेळेला जी ही गोष्ट घडलेली आहे त्याच्यावर ही कुणी घडली कुणी बेकायदेशीर वृक्ष तोडला कुणी त्वचा बुद्रा तोडला त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अन्यथा सोमवारपासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणाला बसतो ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा